नमस्कार मित्रांनो, जर आपल्याला इंद्रियामध्ये ताठरतेचा अभाव असेल किंवा ताठरता खूपच कमी येत असेल आणि तुम्हाला नपुसंकता आलेली असेल तर अशा वेळेला कोणत्या टेस्ट करणं अत्यंत गरजेचं असतं, त्या विषयावर आज मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून सातत्यानं मी तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना यूट्यूबने व्हिडिओ दाखवले पाहिजे, आपला मराठी बांधवांना त्याचा फायदा झाला पाहिजे, बेनिफिट झाला पाहिजे, त्यासाठी तुम्ही पण माझी साथ द्या. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की नपुसंकता. नपुसंकता हे खूप कॉमन आहे. त्याचे दोन रिझन असू शकतात, एक तर मानसिक असू शकतात किंवा शारीरिक असू शकतात. जर शारीरिक असतील तर आपल्याला कोणत्या टेस्ट करणं गरजेचं असतं, तर थोडक्यात म्हणजे सर्वात अगोदर आम्ही जे टेस्ट करतो ती आहे blood sugar. Fasting and post meal he blood sugar करायची. जर डायबिटीज असेल तर तुम्हाला नपुसंकता येण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. दुसरी टेस्ट असते complete blood count, C B C आम्ही ज्याला म्हणतो. जर हेमोग्लोबिनचं प्रमाण कमी असेल तरी पण तुम्हाला नपुसंकता येऊ शकते, ते पण बघणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तिसरी टेस्ट आहे ती आहे सिरम टेस्टोस्टेरॉन. बाकी प्रोलॅक्टिन, एफ एस एच वगैरे जास्त आम्ही टेस्ट करत नाहीत, फक्त सिरम टेस्टोस्टेरॉन किंवा फ्री टेस्टोस्टेरॉन ही एक रक्त तपासणी असते. ही पण तपासणी अत्यंत करणं गरजेचं असतं, कारण की ज्या लोकांमध्ये हार्मोन जर कमी असतील तर त्यांना भावना कमी येतील आणि भावना कमी असतील तर त्यांना उत्तेजना कमी येणार आणि त्याच्यामुळे ताठरतेचा अभाव असणार. चौथी टेस्ट जी आहे ती आहे सोनोग्राफी. म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही काय करतो की इंजेक्शन पॅपॅव्हिरिन आपण इंद्रियामध्ये टोचतो आणि तुम्हाला इरेक्शन येतं का आणि इरेक्शन आल्यानंतर आतल्या रक्तवाहिन्याबरोबर फुगतायत का हे आम्ही बघतो. त्याला आम्ही म्हणतो पेनाईल डॉपलर स्टडी. हे पेनाईल डॉपलर स्टडी पण करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. या चार पाच जर टेस्ट केल्या तर आपल्याला इतकं तरी निदान होतं की आपला जो आजार आहे हा सायकोलॉजिकल आहे का फिजिओलॉजिकल आहे. जर काही अजून इतर आजार असतील, जसं ब्लड प्रेशर आहे ते आम्ही आमच्या क्लिनिकमध्ये बघतो, वजन जास्त असेल तर आम्ही आमच्या वजन काट्यावर वजन बघून घेतो. या तर टेस्ट असतातच, पण जर ह्या सगळ्या टेस्ट जर नॉर्मल असतील तर मग आपण असं समजून जायचं की आपला जो आजार आहे, आपल्या इंडियामध्ये ताठरता येत नाही आहे, त्याला जे मूळ कारण आहे ते आहे सायकोलॉजिकल. मग सायकोलॉजिकलसाठी आम्ही का टेस्ट करतो? सायकोलॉजिकल आम्ही पूर्ण पहिले तर गोष्ट हिस्ट्री घेतो. तुमच्या दोघांचे रिलेशन कसे आहेत, तुमच्या दोघांमध्ये काही भांडणं आहेत का, तुमच्या मनामध्ये काही म्हणजे अँझायटी डिप्रेशन आहे का, तुम्हाला काही म्हणजे धंद्या पाण्याचा किंवा जॉबचा काही ताणतणाव आहे का, हे पण आम्ही पूर्ण हिस्ट्रीमधून तुमच्याकडून काढून घेतो. तर मित्रांनो, ह्या सिम्पल टेस्ट असतात. ह्या जर टेस्ट केल्या तर आपल्याला इतकं तरी निदान होतं की whether your disease is psychological or physiological, आणि आपल्याला ट्रीटमेंट करायला एकदम सोपं जातं.
जर सायकोलॉजिकल असेल तर फक्त काउन्सिलिंगद्वारा आम्ही तुम्हाला ट्रीटमेंट देऊ शकतो आणि फिजिओलॉजिकल जर असेल तर जे काही आम्हाला कारण सापडलं त्या कारणावर आम्ही उपचार करून तुम्हाला ताबडतोब उपचार देण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद मित्रांनो.